हे शिवाजीनगरला राहतो. पाच सहा दिवस झाले नळ काही येत नाही. ती आम्हाला खूप पाण्याची टंचाई आहे. तर तुम्ही का लवकरात लवकर नळ द्यावे. दोन दिवस नळ येतात, मग चार दिवस बंदच राहतात. हा हा असं नाही झालं पाहिजे. आम्हाला सर्व पाणी पाहिजे. आम्ही पाणी पुरवठ्याला पैसे पुरवतो, सर्वच काही करतो. आम्हाला विनंती आहे की तुम्ही नळ द्यावे.
अठ्ठेचाळीस गावांची आहे. पण ही पाणी पुरवठा जी योजना बनवली आहे बनगाव, तर ही विविध कारणाने दरवेळेस म्हणजे महिन्यातून कित्येकदा तरी बंद पडत असते. वीज वीज बिलेच्या असो किंवा पाईपलाईनच्या असो किंवा आणखी विविध कारणे, त्यामुळे नाहक महिलांना खूप त्रास होतो. आणि पिण्याच्या पाण्याची एवढी समस्या आलेली आहे का आता उन्हाळ्याच्या असल्यामुळे उन्हाळा असल्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना नाहक भटकंती करावं लागते पाणी भरण्याकरिता. आणि.
मी शिवाजीनगरमध्ये राहते. इथे पाण्याची खूप टंचाई आहे. चार दिवस नळ येतो, चार दिवस नाही येत. आमच्या मुलांच्या परीक्षा वगैरे आहेत, तर दिक्कत होत आहे. तरी नळ शासनाने द्यावी हीच माझी विनंती आहे.
शिवाजीनगर ह्या एरियात राहते. गेल्या पाच दिवसापासून पाण्याची खूप मोठी टंचाई आहे. माझी अशी कळकळीची विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करून देणे. आता खूप मोठा उन्हाळा लागला आहे. गेल्या पाच दिवसापासून, पाच सहा दिवसापासून कूलरमध्ये पाणी नाही आहे, पिण्याचे पाणी नाही आहे. पाण्यासाठी पाईप फिट करावे लागतील. घरातले कामं थांबत आहेत. खूप मोठ्या समस्या निर्माण होत आहेत. अशी विनंती आहे की तरी लवकरात लवकर हे आमची समस्या दूर करण्यात यावी.